नमस्कार मैत्रिणींनो, मी Madhuri, Madhuri's Cooking and Lifestyle तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आता आपण दिवाळी फराळ सिरीज बघणार आहोत. तर सर्वात आधी करणार आहोत मस्तपैकी चकलीची खमंग अशी भाजणी. दिवाळीच्या खास पदार्थांमध्ये चकलीला वेगळं स्थान आहे आणि आज आपण पाहणार आहोत चकलीसाठी लागणारी खास अशी भाजणी. तर भाजणी तुम्ही बघू शकता, ही भाजून झालेली आहे, ती मी तुम्हाला दाखवते आहे आणि कुठ यासाठी आपण कुठलं कुठलं साहित्य वापरलेलं आहे ते देखील बघणार आहोत. चला तर मग सर्वात आधी साहित्य बघूया. सर्वात आधी मी चार वाटी तांदूळ घेतलेले आहेत. ह्या कपानेच मेजरमेंट घेतलेला आहे, कप नसेल तर वाटी घ्या. तर ह्याच कपाने आपण घेतलेला आहे एक कप चणा डाळ, एक कप फुटाण्याची डाळ, एक कप उडदाची डाळ, अर्धा कप मूग डाळ, अर्धा कप साबुदाणा आणि अर्धा कप पोहे, पाव कप धणे आणि पाव कप जिरे. आता पुढची स्टेप सांगण्याआधी मी तुम्हाला सांगणार आहे की आपण इथे जाड तांदूळच म्हणजे रेशनचा तांदूळ वापरलेला आहे. रेशनचा तांदूळ नसेल कुठलाही जाड तांदूळ घ्या. मोस्टली चकली बनवताना कुठलाही जाड तांदूळ शक्यतोवर वापरायचा, अगदी रेशनचा तांदूळ नसेल तर, आणि रेशनचा तांदूळ असेल तर तोच वापरायचा. आता यामध्ये कचरा असतो, धूळ असते आणि घाण असते बऱ्यापैकी, त्यामुळे तांदूळ स्वच्छ धुवून सावलीत वाळवून मगच भाजणीसाठी भाजायला घ्यायचा. भाजणीसाठी तांदूळ धुतल्यानंतर तो कधीही उन्हात अजिबात वाळवायचा नाही, तर तो सावलीतच वाळवायचा. आता हे झालं तांदळाच्या बाबतीत. आता डाळीच्या बाबतीत विचाराल तर कुठलीही डाळ अजिबात धुवून घ्यायची नाही, ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायची, म्हणजे त्यावर लावलेलं पावडर किंवा धूळ असेल तर ती निघून जाते. डाळी जर धुवून वापरल्या तर चकली खूप जास्त कुरकुरीत होईल आणि कदाचित तिचे तुकडे देखील पडू शकतात, तर त्यामुळे डाळी धुवून घ्यायच्या नाही. आता तांदूळ भाजून झालेत, काढून घेऊया. यामध्ये मी चणा डाळ घेतली. चणा डाळ ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून घेतलेली आहे. हलका सोनेरी रंग येईपर्यंतच भाजणी भाजून घ्यायची. खूप काळपट रंग येईपर्यंत भाजणी अजिबात भाजायची नाही, नाहीतर भाजणी आणि चकली दोन्हीही काळपट होऊ शकतात. आणि भाजणी भाजताना ती हाय फ्लेमवर कधीच भाजायची नाही, मीडियम टू लो फ्लेमवरच भाजणी भाजून घ्यायची. त्यामुळे भाजणी खमंग भाजल्या जाते आणि काळपट होत नाही. आता डाळ भाजून झाली आहे. यामध्ये मी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. फुटाण्याची डाळ ही ऑलरेडी भाजलेली असते, त्यामुळे ह्याला अगदी हलकंसं भाजून घ्यायचं आहे क्रंच येईपर्यंत.
खूप जास्ती वेळ ही फुटाण्याची डाळ आपल्याला भाजायची नाही. आपण फुटाण्याची डाळ खूप कमी वेळेस वापरतो किंवा बरेच जण वापरत पण नाही. फुटाण्याच्या डाळीऐवजी आपण दोन वाटी चणा डाळ घेतो, पण ह्या भाजणीमध्ये थोडासा ट्विस्ट आहे. आपण दोन वाट्या चणा डाळ घेण्याऐवजी एक वाटी चणा डाळ आणि एक वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. तर आता फुटाण्याची डाळ देखील भाजून झाली आहे, काढून घेऊया. आणि ह्या वेळेस तुम्ही हलकासा हा चेंज करून बघा, तुमच्याला बदल नक्कीच जाणवेल. आता डाळवं काढून घेतलं आहे, एक वाटी उडदाची डाळ घेतली आहे. उडदाची डाळ देखील आपल्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंतच भाजून घ्यायची आहे, खूप जास्त वेळ भाजायची नाही आहे. डाळी भाजल्या हे कसं ओळखायचं हा प्रश्न जर तुमच्या मनात आला असेल तर मैत्रिणींनो, डाळी भाजायला घेतल्यानंतर कुठलीही डाळ असू द्या, त्याचा हलकासा खमंग असा वास घरात दरवळायला सुरुवात होते. तर डाळीचा भाजताना वास यायला सुरुवात झाली की समजून घ्यायचं आपल्या डाळ भाजल्या गेलेली आहे. तर ह्या उडीद डाळीचा देखील हलकासा वास दरवळायला सुरुवात झाली आहे आणि रंग देखील हलकासा सोनेरी झालेला आहे. तर ही उडदाची डाळ देखील आता आपण काढून घेणार आहोत. तर आता डाळ काढून घेतली आहे, यामध्ये घालून घ्यायचे अर्धा कप पोहे. तर पोहे घालताना देखील शक्यतोवर आपण कांद्या पोह्यासाठी जे पोहे वापरतो तेच पोहे वापरायचे, म्हणजेच जाड पोह्याचा वापर करायचा आहे. पोहे घातल्यामुळे चकली अगदी छान मस्त खुसखुशीत होते. तर तुम्ही घालत नसाल तर नक्की घालून बघा, चकली खूप छान होते. तर आता पोहे भाजले हे कसं ओळखायचं, तर पोहे खूप पटकन भाजल्या जातात. थोडेसे थोडेसे दाबून बघायचे, त्याचा चुरा झाला तर समजून घ्यायचं पोहे भाजून तयार आहेत. तर पोहे तसे पण मी आधी सांगितल्याप्रमाणे खूप पटकन भाजतात, खूप जास्त लाल वगैरे करायचे नाही आहेत. भाजतानाच थोडंसं दाबून बघितलं की लक्षात येऊन जाईल पोहे भाजलेत की नाही आहे. तर आता आपण प्रोसेस ती करून बघूया. तर पोह्याचा चुरा होतोय म्हणजे पोहे भाजलेत. आता यामध्ये घालून घेतलेली आहे अर्धा कप मुगाची डाळ. तर मुगाची डाळ देखील आपल्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंतच भाजून घ्यायची आहे. तर आता ह्या डाळी तांदूळ सगळं भाजल्यानंतर आपण भाजणी दळून आणणार आहोत. तर भाजणी दळून आणताना जोपर्यंत ती पूर्णपणे थंड होत नाही तोपर्यंत दळून आणायची नाही, नाहीतर भाजणी चांगली होत नाही आणि चकल्या देखील बिघडतात. तर डाळ भाजून झाली आहे, तिला मी काढून घेते. आता आपण याच्यामध्ये अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे, तो देखील छान मस्त फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. खूप लाल होण्याची वाट अजिबात बघायची नाही आहे. साबुदाणा भाजला की तो थोडासा फुलायला सुरुवात होते. तर साबुदाणा फुलायला सुरुवात झाली की समजून घ्यायचं साबुदाणा आपला भाजून तयार झालेला आहे.
तर मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बऱ्याचशा छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत. त्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर मैत्रिणींनो तुमची चकली अगदी मस्त कुरकुरीत खुसखुशीत होईल, लूज अजिबात पडणार नाही, तेलकट देखील होणार नाही, तेलात टाकल्या टाकल्या विरघळणार तर अजिबातच नाही. त्यामुळे सगळ्या ह्या छोट्या छोट्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. तर आता साबुदाणा ऑलमोस्ट भाजत आलेला आहे, थोडासा फुललेला दिसतोय, याला काढून घेऊया. आता यामध्ये मी पावटे धणे घालून घेतलेले आहेत. धणे देखील आपल्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत, त्याचा छान सुवास येईपर्यंतच भाजून घ्यायचे आहे. खूप जास्ती वेळ भाजायचे नाहीत. धणे आणि जिरे भाजायला अजिबात वेळ लागत नाही. आता धणे भाजून झालेत, यामध्ये मी आता पाववाटी जिरं घातलेलं आहे आणि सगळं मेजरमेंट आपल्याला एकाच कपाने घ्यायचं आहे, ही देखील एक महत्त्वाची टीप आहे. तर आता जिरे देखील सोनेरी रंगावर येईपर्यंत, त्याचा खमंग असा वास सुटेपर्यंतच भाजून घ्यायचे आहे. तर जिरे देखील छान भाजून झालेले आहेत, त्याचा कलर बऱ्यापैकी बदललेला आहे. तर मैत्रिणींनो, जिरे भाजून झाले, त्याला आता आपण काढून घेऊया. तर भाजणी बनवून तयार आहे. याला आता गिरणीवरनं दळून आणायचं आहे. माझ्या घरातच गिरणी असल्यामुळे मी घरातच भाजणी दळते. आणि मैत्रिणींनो, आता आपण पुढच्या चकलीच्या व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. तर भाजणी नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या दिवाळी स्पेशल सिरीजला सपोर्ट नक्की करा. तर भेटूया अशाच एका माझ्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप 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 धन्यवाद.